नमस्कार, मी पत्रकार मुकेश वाडकर. संकेत विहार या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या भागातील नागरिक गेल्या सहा सात वर्षापासून पुणे महानगरपालिकेचा टॅक्स भरत आहेत. पुणे महानगरपालिका टॅक्स कलेक्शन करून इथल्या नागरिकांना नक्की काय सुविधा देते या बाबतीत आज आपण इथल्या नागरिकांशी बोलणार आहोत. आपण संकेत पार्क लेन नंबर पंधराच्या समोर आपण उभे आहोत. पाठीमागं जो आपण पाहतोय पुणे मिरज कोल्हापूर या ठिकाणी जाणारा दुहेरी लोहमार्ग आहे आणि त्यांच्या डाव्या बाजूला लेन क्रमांक एक ते अठरा या भागामध्ये सुमारे सात ते आठ हजार एवढी लोकसंख्या आहे. या सर्व लोकांना या भागातील हा जो सखल भाग आहे, पाऊस पडल्यानंतर पाणी इथे साचतं आणि साचलेल्या पाण्यामध्ये त्याला आउटलेट नसल्यामुळे हा भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी साचतं. पालिकेचं दुर्लक्ष असल्यामुळे या पाण्यावर आता मोठ्या प्रमाणात जलपर्णी निर्माण झालेली आहे. येथे पाणी पाण्याच्या दुर्गंधित पाण्यामुळे लोकांना इथं खूप मोठ्या प्रमाणात साथीचे आजार झालेले आहेत. सकल भागात साचलेल्या पाण्यामुळे या भागातील नागरिकांना त्याचा काय त्रास होतोय ते आपण जाणून घेऊयात.
मी बापूसाहेब शिंदे, संकेत विहार ढेरे कंपनी फुरसुंगी या भागातून बोलत आहे. आज गेली दोन हजार अठरापासनं ह्या भागामध्ये घाणीचं साम्राज्य माजलेलं आहे. जे काही या संकेत विहारमध्ये जे डोंगरावरचं पाणी येतं आहे, ह्या ज्या रेल्वे लाईनच्या कडेला जे एक सकल भाग आहे ह्या भागामध्ये पाणी साचून ह्यामध्ये एक तळं साम तळ्याचं साम्राज्य निर्माण झालं आहे. ह्याच्यावरती एक जलपर्णी निर्माण झाली आणि ह्या जलपर्णीला ह्या पाण्याला बाहेर जायलासाठी एक सांडवाट नाही. आणि इथे जे लोकांनी जे काही कोणी लोकांनी कचरा राडारोडा टाकला आहे, ह्या ज्या राड्यारोड्यामुळे हे पाणी जायला बाहेर वाट नसण्या नसल्यामुळे येथील घाणीचं साम्राज्य निर्माण झालं आहे आणि ह्या घाणीच्या साम्राज्यामुळे येथील लोकांचे आरोग्य धोक्यात आलेलं आहे. ह्या आरोग्यामध्ये आपले चिकनगुनिया, डेंग्यू, मलेरिया यासारखे साथीचे रोग पसरत आहेत आणि इथे आम्ही वारंवार हडपसर क्षेत्रीय कार्यालयामध्ये निवेदन दिलेले आहेत, लेखी तक्रार केलेली आहेत, ऑनलाईन तक्रार केली आहे देखील आम्ही तक्रार करून देखील येथील क्षेत्रीय कार्यालयाने पुणे महानगरपालिकेने या भागाची दखल घेतली नाही. तर आमचं या पुणे महानगरपालिकेला एवढंच आव्हान आहे की या भागाची लवकरात लवकर दखल घेऊन हे आमच्या पाठपुराव्यानुसार ह्या भागातील जे सकल भाग आहे हा ह्या सकल भागामध्ये ही जो राडारोडा पडला आहे हे लेवल करून तुम्ही द्यावा आणि इथे आमच्या ह्या भागातील लोकांसाठी एक चांगलं प्लेग्राऊंड असेल, वृद्धांसाठी एक मैदान असेल आणि काय गार्डन एखादं बनवून द्यावं, एवढे मी विनंती करतो. तसेच ह्या भागातील जे आमचे जे वरून डोंगरावरून येणारं पाणी आहे, हे पाणी कुठेतरी त्यांना एका साईडला वाट काढून देऊन हे भाग एक चांगला सुजलम सुफलम कसा करता येईल ह्यासाठी तुम्ही कॉर्पोरेशनने लक्ष दे दिलं पाहिजे. जर का नाही लक्ष दिलं तर आम्ही ह्या का संकेत विहारमधील लोकसंख्या जवळजवळ कम दहा हजार लोकसंख्या राहत असून आम्ही दहा हजार लोकसंख्या ह्या पुणे महानगरपालिकेमध्ये आंदोलन मोर्चा घेऊन आंदोलन करू आणि ह्या मोर्चाद्वारे आपण कॉर्पोरेशनला प्रशासनाला धडा शिकल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं मी सांगतो की लवकरात लवकर आमची दखल घ्यावी आणि आमचं या लोकांचं आरोग्य जे आहे आरोग्याकडती आरोग्याच्या जनते आरोग्याशी जनतेच्या आरोग्याशी जन कॉर्पोरेशनने खेळू नये असं मी विनंती करतो. आपण जेवढं लवकरात होईल तेवढं हा भाग चांगला स्वच्छ करून द्यावा ही विनंती करतो.
मी सुभाष फरांडे, संकेत विहार येथील छोटासा सामाजिक कार्यकर्ता आहे. येथील लोकांच्या बऱ्याचशा समस्या आहेत, कारण महानगरपालिका ह्याच्यावर काही दखल घेत नाही आहे. आमचा यांच्यावर आरोप आहे, कारण इथल्या संकेत विहार या ठिकाणी जे पाणी साठलेले त्याला तळ्याचं स्वरूप आले आणि त्या तळ्याच्या स्वरूपात तिथं मच्छर हे ब चांगल्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत, कारण लहान मुलांचं आरोग्य धोक्यात येतं आहे. त्यामुळं महानगरपालिकेने ह्याच्यावर सर सर्वप्रथम त्यांनी ह्याच्यावर दक्षता घेतली पाहिजे, त्यांचं निवारण केलं पाहिजे ह्या तक्रारीचं. आणि दुसरी गोष्ट, ह्या संकेत विहारमध्ये जे रोडच्या कडेने मेन रोडच्या कडेने जे ढिगारं पडलेले आहेत ते पहिलं सपाट करून लेवल करून घ्यावं, कारण नाही घेतलं तर इथं जी कचरा गाडी येते ती कचरा गाडीत लोक इथं कुठं पण कचरा टाकून जातात. त्या कचऱ्याच्या टाकल्यामुळं मच्छर परत अजून जास्त वाढले जातात, कारण इथं कचऱ्यामुळं परत आरोग्य धोक्यात येतं. ही लहान लहान मुलं आहेत तिथं, कारण इथल्या लोकांना कुठल्या सुविधा नाहीत. कारण क तका ही कचरा गोळा करायला पाठवलं तर गाडी वेळेवर येत नाही, टँकर वेळेवर येत नाहीत, कारण ह्या संकेत विहारचा हा पहिल्यापासून प्रॉब्लेम हाच आहे.
कचरा गोळा केला जातो.
कारण इथल्या टॅक्स का ह्यांना सुविधा नसल्यामुळं कुठल्या कुठल्या ह्याच्यात भरायचा त्यांनी टॅक्स काय म्हणून भरायचा, ह्यांना सुविधा जर नाहीत त्यांनी टॅक्स काय म्हणून भरायचा. त्याच्यामुळं बरीचशी लोकं टॅक्स पण भरणार, कारण ह्यांना सुविधा नसल्यामुळं बऱ्याचशा प्रमाणात ही टॅक्स बिक्स अजिबात भरत नाहीत, कारण लोकांचं म्हणणं आहे की आम्हाला सुविधाच नाही तर आम्ही कशामुळे भरू.
मी संतोष दिवटे, गल्ली नंबर चौदामधील रहिवासी असून हे जे वा- माळावरचं पाणी येतं, पावसाळी पाणी सखल भागात जे साचलेलं आहे, ह्याच्यावर आजपर्यंत महानगरपालिकेने कुठल्याही पायवा वाट वाट करून दिली नाही. तर त्याच्यामुळं त्या ठिकाणी भरपूर प्रमाणात मच्छर होतात व नागरिकांचे आरोग्य त्या ठिकाणी धोक्यात येते. आज प्रत्येक घरोघरी एक एक दोन असे पेशंट आहेत की त्यांना चिकनगुनिया किंवा डेंग्यू, मलेरिया असे आजार त्यांना आहेत. तर त्या त्यासाठी ते पाणी काढून द्यायच्या त्या महानगरपालिकेने त्याची सोय करावी.
कुंडलिक विठ्ठल बिनावडे, मी पंधरा नंबर गल्लीत राहतो. पाण्याची म्हणजे एकदम अशी व्यवस्था झाली की तळं नाही आहे. एक आपल्या आपल्या रेल्वे गेटला पाणी साचतं आहे, त्याला पाणी निघायला जागा नाही. मच्छर आणि डेंग्यू ही भरपूर लोकांना झाल्यात भरपूर, म्हणजे कोणी महानगरपालिका ह्याच्यावर लक्ष देत नाही, कोणीच नाही. हे रेल्वेचं मटेरियल इथं आणून टाकलं आहे, ती सपाट केला नाही, त्यात साप निघतात, विचू निघतात, काटं निघतात, आमच्या घरांनी येतात, काय होतात. अशी एवढी समस्या आहे महानगरपालिका. नाही जर ऐकलं तर आम्ही आंदोलन करू.
मी राणी फरांडे, सामाजिक कार्यकर्ता, काळेपडळ आणि संकेत विहार ह्या भागात मी अ, सामाजिक कार्य करते. तर असा विषय संकेत विहारच्या लोकांचा वीस वर्षापूर्वीपासून लोकांना अ, सुखसुविधा नाही आहे. सुखसुविधा म्हणलं तरी अ, डोंगरावरचं पाणी अ, येणे, परत त्यांना ते तळ साचणे, डेंग्यू मच्छर, परत अ, चिकनगुन्या असे वेगवेगळ्या प्रकारचे लोकांना आजार होऊन ती लोकांना धोकादायक ठरते. तर आ- वारंवार अधिकाऱ्यांचा कॉन्टॅक्ट करून बी अधिकारी काही लक्ष देत नाही आहेत आणि ते मच्छर फवारणी वगैरे त्यांनी महिन्याला म्हणजे आठ दिवसातनं तरी केली पाहिजेत असं मी ना महानगरपालिकेला अ, सांगू इच्छिते. अजून एक विषय पाण्याचा विषय, पाणी बी व वीस वर्षापासून इथं पाण्याची बे सोय नाही आहे. लोक पंधरा वीस वीस दिवसाचे पाणी टँकरचे पाणी पितात आणि त्याच्यात त्याच्यातून पण लोकांना अ, वेगवेगळे प्रकारचे आजार अ, झालेले आहेत. आणि असं अधिकाऱ्यांना फोन करून बी अधिकारी म्हणतात मी आठ दिवसाला सहा दिवसाला टँकरची मागणी, मी वारंवार फोन करून बी काही टँकरची बी आठ दिवसाला काही टँकर येत नाही आहेत. इथले बंद करू तिथले म्हणजे कारणाकारणीचे उत्तरे असतात त्यांचे. तर महानगरपालिकेला मी सक्त ताकीद करून सांगते की हे जर महानगरपालिकेने संकेत विहारसाठी जर व्यवस्थित काही त्यांनी लोकांसाठी काय उपाययोजना केले नाहीत तर आम्ही महानगरपालिका एक रुपया बी टॅक्स भरणार नाहीये आणि अ, त्याचं जबाब आंदोलन करू.
मागील आठवड्यात भारतातील कर्नाटक राज्याने डेंग्यू हा रोगावर महामारी घोषित केलेली आहे. पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आरोग्य विभागाच्या दुर्लक्षामुळे अनेक नागरिक दरवर्षी चिकनगुनिया, डेंग्यू आणि मलेरिया या आजाराने मरण पावत असतात. या सर्वांची जबाबदारी नक्की महानगरपालिका घेते का हो? त्याचं उत्तर नाहीये. संकेत विहार या भागामध्ये हे मच्छर उत्पत्तीचं केंद्र आज नागरिकांच्या जीवावर उठलेलं आहे. नागरिकांच्या मृत्यू होण्याची वाट हडपसर क्षेत्रीय कार्यालयाचा आरोग्य विभाग आणि हडपसर क्षेत्रीय कार्यालय तसेच पुणे महानगरपालिका वाट पाहत आहे का, हा सवाल या ठिकाणी या सर्व नागरिकांनी उपस्थित केलेला आहे. होणाऱ्या सर्व संघटना आणि नागरिक रस्त्यावर उतरून आंदोलनाच्या तयारीत आहेत. या सर्व आंदोलनाच्या होणाऱ्या परिणामास हडपसर क्षेत्रीय कार्यालय, आरोग्य विभाग, हडपसर क्षेत्रीय कार्यालय आणि पुणे महानगरपालिका जबाबदार राहील याची नोंद घ्यावी असा इशारा देखील येथील नागरिकांनी दिलेला आहे. पालिकेने जर प्रतिबंधात्मक उपाययोजना केल्या नाही तर होणाऱ्या परिणामास पुणे महानगरपालिका, हडपसर क्षेत्रीय कार्यालय, आरोग्य विभाग विभाग हे सर्वस्वी जबाबदार राहतील.
कॅमेरामन सह पत्रकार मुकेश वाडकर, संकेत विहार, फुरसुंगी, हडपसर, पुणे. धन्यवाद.